ओम, bailgada sharyat बघतो ना?
काय हो? बघतो की.
मला सांग, तुझा सगळ्यात आवडता बैल कुठला आहे?
बकासुर.
आणि बकासुर नंतर?
अं, सर्जा किंवा बलमा.
सर्जा किंवा बलमा. आता मला सांग, सगळ्यात आवडता कुठला ह्यात, म्हणजे सर्जा, बकासुर, बलमा ह्यातला पण सगळ्यात टॉपचा आवडता बैल कुठला तुझा?
सप्त Hindkesari बकासुर विषय आहे का?
काय म्हटलं काय म्हटलं?
सप्त Hindkesari बकासुर.
हा, आता गावलाय पॉईंटला. म्हणजे काय झालं की लय बकासुर फॅन असतात, ते म्हणतात सप्त Hindkesari बकासुर, सप्त Hindkesari बकासुर म्हणते ती. आता मला एकच सांग, सप्त Hindkesari बकासुर म्हणतो आपण त्याला, आणि त्याच्या पुढे लिहितात की ओरिजिनल सप्त Hindkesari बकासुर. आता तू हो आहेच की, मला पण मान्य आहे, पण आता तू जर त्याचा एवढा फॅन आहे तर मला आता तू एवढं सांगायचं की बकासुर कुठल्या कुठल्या मैदानामध्ये सप्त Hindkesari झाला, म्हणजे Hindkesari झाला, आणि तेवढंच नाही त्याच्याबरोबर कुठला पायरा होता ते पण सांगावं लागेल तुला, तर तू त्याचा बकासूरचा फॅन आहे असं मी म्हणतो.
हायच ते ओरिजिनल. सांगितल्यावर
बघू काय देता येईल गिफ्ट बिफ्ट.
हम्म.
हा चालतंय.
चला, पहिलं maidan म्हणजे पुसेगावचं maidan.
अरे मी विचारतो की आधी सांगतोय, पहिलं पुसेगावचं maidan. बरं, हां, पुसेगावच्या मैदानामध्ये पायरा कुठला होता?
हा, सोन्या पन्नास पन्नास बर होता पायरा.
सोन्या, सोनार पाण्याचा सोन्या, एकदम बरोबर.
हम्म,
पुसेगावचं maidan दोन हजार बावीसचं हिंद केसरीचं maidan, मानाचं maidan आहे.
बरोबर.
त्या मैदानामध्ये बकासूर आणि सोन्या पन्नास पन्नास डीनं, डी नाही म्हणजे आपलं सोन्या पन्नास पन्नास सोनार पाड्याचा सोन्या ह्यानं पहिला नंबर केला होता आणि ते Hindkesari ठरली होती ती जोडी.
हम्म.
पहिलं maidan बकासूरचं हिंद केसरीचं. त्याच्यानंतर दोन नंबर
रुस्तम केसरीचं maidan.
हा रुस्तम हिंद केसरीचं maidan. कोण होता पायरा त्याच्यावर?
महिब्या.
माहिती शंभर टक्के बरोबर आहे. चंद्रहार पाटलांचं maidan ज्यामध्ये थार घेतली होती त्या जोडीनं, ते maidan ज्यामध्ये रुस्तम हिंद केसरीच्या मैदानामध्ये बकासूर आणि महिब्या एकत्र पळाले होते आणि त्यांनी एक नंबर केला होता आणि थारचे मानकरी पण झाले होते आणि हिंद केसरीचे पण मानकरी झाले होते.
हा. हम्म.
तीन नंबरचं maidan,
कोरेगावचं maidan.
हा बरोबर, कोरेगावचं हिंद केसरीचं maidan. काय आहे की आजच्या तारखेला bailgada शर्यतीमध्ये जी टॉपची maidan आहे ती मानाची maidan दोनच, म्हणजे पहिले जुन्या काळापासून जी म्हणजे पुसेगाव, त्यानंतर कोरेगाव, आता नंतर त्यानंतर पेडगाव असेल, हे असेल, अशी मैदानं ठरलेली आहेत भरपूरशी. तर त्यातलंच हे कोरेगावचं हिंदकेसरी maidan जिथं बकासूरने एक नंबर केला होता.
बलमाबर.
हा आधी सांगितलं मी, विचारणार होतो पायरा कोण होता, कारण काय आहे की जेवढे बकासुर फॅन्स आहेत ना त्यांना बकासूरनं सप्त Hindkesari मिळवलं हे कळतं, Hindkesari मिळवलं, पण त्याचा पैरा कोण आहे ते सांगता येत नाही. त्या कोरेगावच्या मैदानामध्ये बलमा पायरा होता. त्याच्यानंतर चौथं maidan
पेडगावचं maidan.
पेडगावचं maidan, बरोबर, पेडगावच्या मैदानात सुद्धा त्यानं एक नंबर केला होता पायरा, बरोबर, तिथं पण बलमाच पायरा होता त्याच्याबरोबर आणि बलमा सोबत त्यानं एक नंबर केला होता.
बलमाच होता तिथं पण.
आता त्यानंतर पाचवं maidan,
अं, स- सरदार भापकर केसरे.
हा सरदार बापकर केसरी maidan होतं, Hindkesari maidan होतं. कुठला पायरा होता त्याच्यावर?
आपल्या निंबाळकर सरांचा सर्जा.
चांगलं नॉलेज आहे की, बरोबर बरोबर, शंभर टक्के बरोबर आहे. सरदार भापकर केसरीमध्ये ranjit nimbalkar sir यांचा सर्जा आणि बकासूर हे जोडीनं धावले होते आणि ते Hindkesari ठरले होते त्या मैदानामध्ये. सहावं maidan,
अं, वडकीचं maidan आता दोन हजार चोवीस मध्ये झालं नुकतंच.
हा दत्त जयंतीचं वडकीचं मानाचं हिंदकेसरीचं maidan असतं जिथं बकासूरनं एक नंबर केला होता आणि तिथं त्याचा पायरा कोण होता?
कोण?
आता गावं लागणार. <laughs> म्हणजे सगळं माहिती आहे ना सप्त Hindkesari. अजून बाकी आहे, सात झाले ती.
अजून एक आहे की ती माहिती आहे पण.
हो, पण इथं कोण होतं? इथं होता शेवाळ्याबांचा बावऱ्या.
हा.
हा, शेवाळ्याबांचा बावऱ्या त्याच्या संगतीला होता आणि त्या जोडीने मिळून एक नंबर केला होता. अशा पद्धतीनं ते सहावा Hindkesari किताब मिळाला. अजून एक राहिला, सातवा Hindkesari, सप्त Hindkesari म्हणतो.
माझ्या मते म्हणजे कोरेगावचंच maidan होतं, पण मला पेहरा पेहरा सांगता येत नाही, पण माझ्या मते अं, तांबेकराचा सर्जा होता.
माझा पण अंदाज इथंच कन्फ्युजन आहे. कोरेगावच्या मैदानात अजून एकदा बकासुर सप्त Hindkesari झाला होता, Hindkesari किताब मिळाला होता. पण मला वाट पण वाटतंय की त्यावेळी बहुतेक आदत मध्येच ती घेतलंय काय कोणास ठाऊक की तिथं तांब्याचा सर्जा आणि बकासूरने एक नंबर केला होता. मित्रांनो, इथं माझं पण कन्फ्युजन जरा आता जसं ह्यो कन्फ्युजन झालाय, बकासुर फॅन जसा कन्फ्युजन झालाय की कोण सातवा सप्त Hindkesari बकासूरला तर आपण म्हणतो, पण कुठला पायरा होता तुम्हाला माहित असेल तर कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे माझ्या हिशोबाने तर तांब्याचा सर्जा असेल, मला पण असं वाटतंय. बघू आता काय होतं ते. हे सांगितले बरोबर सात झाले ना तुझे.
हम्म.
नंबर एक पुसेगावचं maidan जिथं सोनारपाड्याचा सोन्या होता. दोन नंबरला
अं, रुस्तम Hindkesari.
रुस्तम Hindkesari maidan maidan जिथं बकासूर सोबत महिब्या होता. तीन नंबरला कोरेगावचं maidan जिथं बलमा होता संगतीला बकासूरच्या.
कोरेगावचं maidan.
चार नंबरचं पेडगावचं maidan तिथं परत बलमा संगतीला होता आणि तिथं Hindkesari झाले.
पेडगावचं.
पाचवा
पाचवं सरदार भापकर केसरी.
सरदार भापकर जिथं ranjit nimbalkar sir यांचा सर्जा होता त्याच्या संगतीला. सहावं वडकीचं दत्त जयंतीचं हिंदकेसरीचं maidan तिथं शेवाळ्याबांचा बावऱ्या होता त्याच्या बकासूरच्या संगतीला.
वडकीचं.
आणि सातवं म्हणजे कोरेगावचं maidan तिथं जरासं कन्फ्युजन आणलंय, कारण कोरेगावच्या मैदानात बकासूर दोन वेळा Hindkesari किताब मिळवला आहे त्यानं, पण बहुतेक तिथं तांब्याचा सर्जाच पायरा होता असं मला पण अजून पण कन्फर्म आहे.
कोरेगावचं maidan.
मित्रांनो, तुम्हाला जर कन्फर्म होत असलं ना, कारण ह्याचा पण डाऊट आहे, बकासूर फॅनचा पण डाऊट आहे आणि माझा पण जरासा डाऊट आहे की तिथं नक्की कुठलं सातवा सप्त Hindkesari आपण म्हणतो ओरिजिनल सप्त Hindkesari. या सगळ्या मैदानामध्ये बकासूरनं एक नंबर केला होता आणि एक नंबर म्हणजे ओरिजिनल सप्त Hindkesari का म्हणतो, कारण काय मित्रांनो की भरपूरशा मैदानामध्ये तिथं दोन तीन चार नंबरला जरी बैल आले ना तर ते Hindkesari लिहितात, पण बकासूरनं या साती मैदानामध्ये एक नंबर केला होता म्हणून त्याला ओरिजिनल सप्त Hindkesari असं टॅग लावतात, बरोबर ना. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आता पुन्हा एकदा अक्षय तृतीयाला कोरेगावचं हिंदकेसरीचं maidan येते. म्हणजे मागच्या वर्षी जसं बकासूर आणि बलमानं संगतीला धावून एक नंबर केला होता, ह्या मैदानामध्ये कुठला बैल एक नंबर करेल म्हणजे ह्या आता कोरेगावच्या Hindkesari मैदानामध्ये
हम्म. बकासूरच.
बकासूरच वाटतंय.
हो.
मग बकासूरचा पायरा कुठला असेल त्यावर
माझ्या मते ना बकासूरचा पहिला बलमावरच राहिला पाहिजे, कारण की बकासूर आणि बलमाची जोडगोळी खूप चांगली पळते.
चांगली, कारण मागच्या दोन चार मैदानामध्ये आपण बघितलं अंगापूरच्या मैदानात पण पडलेलं आहे आणि आता पेडगावचं न इथलं हिंदकेसरीचं त्यांनी घेतलेच घेतले, त्यामुळं मागच्या वर्षी पण ह्याच कोरेगावच्या मैदानामध्ये बकासूर आणि बालमा ही जोडीच एक नंबरची मानकरी होती आणि हिंदकेसरीची मानकरी होती, त्यामुळे ह्या मैदानात सुद्धा बघायला आपल्याला ती आवडेलच आवडेल. चालतंय.
आणि अजून एक शक्यता आहे कोरेगावच्या मैदानात ज- जिंकायची, भारत आणि सुंदरची जोडी.
भारत सुंदर त्याच्या आधीच्या मैदानामध्ये भारत सुंदर म्हणजे मागच्या वर्षी बकासूर आणि बलमा होता, पण त्याच्या आधी हा बावीसला बावीस का हा बावीसमध्ये बावीसला भारत सुंदर ही जोडी एक नंबरची मानकरी होती आणि मागच्या वर्षी परत ठासून निकाल झाला तिथं बकासुरून बलमाने एक नंबर केला असेल, दोन नंबरला भारतन सुंदरच होती.
दोन हजार बावीस मध्ये. बावीसलाच.
त्या जोडीचा पण नाद करायचा नाही.
माहिती आहे.
त्यांना पण सप्त Hindkesari म्हणतात, कारण ते आहे, कारण ती लय ताकदीची जोडी आहे.
म्हणून तर म्हणलो.
दिलीप ड्रायव्हर जर त्याच्यावर बसलं ना भारत सुंदर जोडीवर, नादच करायचा नाही, गावतच नाही ती जोडी. हरकत नाही. म्हणजे एक अं, बकासुर फॅन म्हणून तुझं नॉलेज जबरदस्त आहे, म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, अं, एकच डाऊट राहिला, तो पण तुम्ही क्लिअर करा, कमेंटमध्ये करून नक्की सांगा. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली? म्हणजे लय बकासुर फॅन्स असे आहेत, म्हणजे मी पण त्यात बकासुर फॅनमध्येच मोडतो की ज्याला बकासुर सप्त Hindkesari माहीत आहे, पण कुठल्या कुठल्या मैदानात आहे ते पण माहीत प- पडतं कधी कधी तर हे पोस्ट बघितल्यावर, पण ते त्याच्यावर कुठला पायरा होता हेच कळत नाही. ते आज ह्या छोट्यानं क्लिअर केलं. धन्यवाद.
धन्यवाद.
राम राम, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.